नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण एकदम फिटिंगमध्ये आणि फिनिशिंगमध्ये blouse कसा शिवायचा ते पाहणार आहोत. अगदी नवीन असाल तरी तुम्हाला सहज ही finishing जमेल आणि व्यवस्थित फिटिंगमध्ये blouse बसेल. व्हिडिओ नक्की पहा.
आता आपण सगळ्यात आधी मागचा भाग तयार करून घेऊया. आता इथे सगळ्यात आधी आपण मार्किंगवर टक्स मारून घेऊया. टक्स झालेले आहेत. आता ही पट्टी जॉईंट करून घेऊया आपण. कमरपट्टी लावून घ्यायची आहे. डायरेक्ट अस्तर पलटी केलं तरी चालतं, पण फिनिशिंगसाठी मी वरूनच पट्टी लावते. तर याच्यावर एक दाब टिप मारून घ्यायची, एक शिलाई मारून घेते, नंतर आपण हात शिलाई करणार आहोत. इथे पट्टी लावल्यामुळे हे टक्स आपले आतमध्ये जातात. अस्तर जर पलटी गेले तर हे टक्स आपले वरती येतात. पहा, मागचा भाग आपला रेडी झालेला आहे. आता आपण पुढचा भाग तयार करून घेऊया. अगोदर हे आपण टक्स मारून घेऊया. हे जे बा बाजू आहे ते इथे थोडंसं आलं पाहिजे आपल्या, त्याच्यावरच आपण शिलाई मारणार आहोत. हे ऑलरेडी मार्किंग करूनच ठेवलेली आहे मी. हे पहा, ह्या व्यवस्थित असा खेचून बघायचा. हे टोक वरतीच राहिलं पाहिजे, खाली बसलं नाही पाहिजे, हे असं गेलं नाही पाहिजे, तर आपला katori व्यवस्थित आला हे समजायचं. हे आता व्यवस्थित बसलेलं आहे. आता हे मी जॉईंट करून घेते या भागाला. जॉईंट करताना पण आपण नेहमी गळ्याच्या साईडनं जॉईंट करायचं katori, खालच्या साईडने करायचं नाही. खाली थोडंसं इकडे तिकडे राहिलं कापड तरी चालतं, गळ्याच्या साईड आपला परफेक्ट आली पाहिजे. डबल टिप मारून घ्यायची. हे पहा, हे आपलं कट होणार आहे योगपट्टी लावताना. हे आता एक साईड आपली तयार झालेली आहे. आता आपण दुसरी साईड पण तयार करून घेऊया. आता ही योगपट्टी आहे, योगपट्टी आपण जॉईन करून घेऊया अस्तरला. ही सरळ बाजू आहे, सरळ बाजूवर हे अस्तर ठेवायचं. एक शिलाई मारून झाली की परत आपण हे अस्तर जे आहे ते या साईडला करून इकडे दाबटीप मारून घ्यायची आणि ह्याच्यावर परत दाबटीप मारून घ्यायची, म्हणजे finishing व्यवस्थित बसते, कापड आपला अस्तर बाहेर येत नाही, त्याच्यासाठी ही शिलाई असते.
पाहू शकता एकदम finishing झालेली आहे. आता हे अस्तर जॉईन करून घेऊया. हे एक्स्ट्राचं आहे ते कापड कट करून टाकायचं. आता योगपट्टी पण आपण दोन्ही तयार करून घेऊया. हे पहा, दोन्ही भाग आपले रेडी झालेले आहे. योगपट्टीही रेडी झालेली आहे. नंतर आपण योगपट्टी लावणार आहे. अगोदर आपण आता शोल्डर जॉईन करून घेऊया. अस्तरची बाजू वरती आले पाहिजे दोन्ही आणि सरळ बाजू आतमध्ये, म्हणजे वरून शिलाई मारायची आपण. दोन्ही शोल्डर जॉईन करून झालेले आहेत. आता ही शोल्डर जे आहेत ते असे सरळ करायचे, म्हणजे आपल्याला योगपट्टी लावायला सोपं जातं आणि finishing पण आपली व्यवस्थित येते काखेतली पण, आणि आपली ही पुढची जी योगपट्टी आहे त्याचीही finishing व्यवस्थित येते. इथली बटनपट्टीही व्यवस्थित लागली जाते आणि finishing फिटिंगची जी आहे ती पण व्यवस्थित येते योगपट्टी अशी लावल्यामुळे. नवीन जरी असाल तरी तुम्ही चुकणार नाही किंवा फिटिंग व्यवस्थितच येईल तुमची. काखेत वरती खाली ज्यांचं होतं त्यांनी नेहमी ही ट्रिक वापरून पहा कशी वाटते ती. हा जो मुंड्यातला भाग आहे तो एकाला एक जॉईन करून नंतर व्यवस्थित एकसारखं ठेवून हे आपण मार्किंग करून घेऊया. जेवढी योगपट्टी आहे तेवढं हे वर खालचं कट होणार आहे. हा मधला भाग आहे तो कट होत नाही, आपल्याला थोडासा इकडचा आणि हा भाग कट करावा लागतो. हे पहा, आता हे हे जे खालचं आलेलं आहे एक्स्ट्राचं ते आपण कट करून टाकणार आहोत आणि इथे थोडंसं हे फक्त आकार देणार आहे. आणि आता आपण योगपट्टी जॉईन करून घेऊया. हा जो टक्स आहे तो असा फोल्ड करायचा या साईडला, शिलाईच्या साईडला. हे पहा, हे आपली योगपट्टी व्यवस्थित जॉईन झालेली आहे. लगेच आपण चेक पण करून घ्यायचं हे व्यवस्थित येते का नाही. हे पहा, योगपट्टी आपण वरून लावल्यामुळे हे व्यवस्थित आलेलं आहे. थोडंसं आपण इथे कट केलेलं होतं त्याच्यामुळे इथे काखेत आपण शोल्डर जॉईन करताना आपल्याला परत कट करायची गरज लागत नाही. आता याच प्रकारे इकडचीही मी योगपट्टीही लावून घेते. हे एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेते. ही वे योगपट्टी झालेली आहे. आता आपण दोन्ही योगपट्ट्यांना दाबटीप मारून घेऊया.
आता योक पट्टी लावून झाल्यानंतर आपण पुढचाही भाग आपण म्हणजे बटन पट्टी आणि हुक पट्टी हेही मोजून घ्यायचं. हेही व्यवस्थित आलेलं आहे. आपण अशा पद्धतीने योक पट्टी लावल्यामुळे आता हे बटन पट्टी आणि आय पट्टी लावून घेऊया. हे धागे वगैरे आले असतील तर असे कट करून टाकायचे अगोदरच. अगोदर आपण आय पट्टी लावून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे अस्तर आणि blouse पीसचं कापड दोन्ही घेतलेलं आहे. ही बाजू सरळ बाजू खाली ठेवायची, त्याच्यावर अस्तर ठेवायचं आतल्या साईडला आणि हे असं थोडंसं फोल्ड करायचं खालच्या साईडला, योक पट्टीच्या साईडला, आणि याच्यावर शिलाई मारून घ्यायची. अस्तर आणि blouse पीसचं कापड दोन्ही आले पाहिजेत. आणि हे वरती आता हे असं फोल्ड करायचं, ते पलटी करायचं, त्याच्यामुळे दाबटीप व्यवस्थित बसली जाते. आता हा एक फोल्ड मारायचा. हे दोन इंच घेतलेलं त्याच्यामुळे आपलं हे अर्धा इंच इकडे अर्धा इंच गेलं आणि एक इंचाची आपली ही आय पट्टी एक इंचाची बरोबर तयार होते. मागे पुढे करून घ्यायचं म्हणजे फिक्स होतं. आता एक आतल्या साईडला पण टिप मारून घेऊया आणि मध्ये आपलं आय होतील. म्हणजे हे उसवण्याची पण भीती नसते. blouse फाटेपर्यंत आपली ही पट्टी अजिबात उसवत नाही आपण या पद्धतीने लावल्यामुळे. आता हे एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकायचं. ही आपली आय पट्टी finishing तयार झालेली आहे. आता उजव्या साईडला आपण हुक पट्टी लावून घेणार आहोत. त्याच्यासाठी दीड इंचाची फक्त अस्तर घ्यायचं. या साईडला का blouse पीसचं कापड घ्यायची गरज लागत नाही, हे आतल्या साईडला जाणार आहे त्याच्यामुळे. हेही त्याच प्रकारे असं फोल्ड करून दाबटीप मारून घ्यायची आणि हे आतल्या साईडला असं finishing व्यवस्थित येते. हे पण फिक्स करून घ्यायचं मागे पुढे करून. हे पण आपण एक्स्ट्राचं कट करून घेऊया. हे पहा, हे पण आपलं आता व्यवस्थित finishing मध्ये लागलेलं आहे. हे मोजून घ्यायचं परत एकदा.
हे पहा, आपण अगोदर मोजल्यामुळे हे बरोबर झालेलं आहे, कमी जास्त झालेलं नाही आहे. आता आपण गळपट्टी लावूया. गळपट्टीसाठी मी इकडे क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत अस्तरच्या. हे एक इंचाचे आहेत. आता हे जॉईन करून घेऊया. गळपट्टीसाठी नेहमी क्रॉस पट्टीच काढायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित क्रॉस असल्यामुळे हे गोल आकार जिथे असतो तिथे व्यवस्थित बसली जाते. तर ही अशी फोल्ड करायची आणि गळ्याला लावून घ्यायची. हे असं थोडंसं फोल्ड करायची आतल्या साईडला आणि शिलाई मारून घ्यायची. हे पहा, आपण हे याला आता पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे, गळपट्टी जॉईन करून घेतलेली आहे. चुन्या वगैरे मारायची गरज लागत नाही. आता हे जे गोल भाग आहेत तिथे आपण थोडेसे कट लावूया. आता याच्यावर आपण दापटीप मारून घेऊया. हे फोल्ड केलं होतं अगोदर आपण, ते असं सरळ करून घ्यायचं, म्हणजे हे व्यवस्थित येतं, असं आतमध्ये जातं. ते पूर्ण ह्याच्यावर दापटीप मारून घेते. आता मी दापटीप मारून झालेले आहे, पूर्ण finishing पाहू शकता व्यवस्थित अशी. आता हे जे एक्स्ट्रा जर कापड आलं असेल तेवढंच कट करायचं आहे आपल्याला. काही काही ठिकाणी असं थोडंसं एक्स्ट्रा जे कापड आहे तेवढं कट करायचं आणि आपण नंतर पूर्ण blouse झाल्यानंतर हात शिलाई करून घेणार आहोत. एक क्रॉस पट्टी असल्यामुळे आपली व्यवस्थित हात शिलाई पण बसते, तेही मी दाखवेन तुम्हाला. अशी व्यवस्थित सगळीकडून हात शिलाई करून घ्यायची. हे आपण योग पट्टी लावली तेव्हा चेक केलेलं होतं, तरी पण एकदा चेक करून घ्यायचं तुम्हाला जर डाऊट असेल तर. हे आपलं बरोबर आलेलं आहे मुंड्याचा. आता आपल्याला स्लीव जॉईन करायचे आहे, त्यासाठी अडीच इंच तयार शोल्डर पाहिजे आपल्याला. हे बरोबर तीन इंच राहिलेले आहे. थोडंसं जे एक्स्ट्रा आहे ते आपण फक्त कट करणार आहोत, एकसारखं करून घेणार आहोत शोल्डर. हे धागे धागे आलेले आहेत तेवढेच कट करायचं आहे. हे पहा, हे व्यवस्थित एकसारखं झालेलं आहे. एक्स्ट्रा कट करायची गरज नाही, जर एक्स्ट्रा असेल तर कट करू शकता, पण आता हे बरोबर तीन इंच राहिलेले आहे. हे अर्धा इंच आपल्या शिलाईमध्ये जाईल आणि अडीच इंचाची आपली शोल्डर तयार होईल. हे थोडंसं कधी कधी एक्स्ट्रा पण असतं तर ते कट करून टाकायचं. आता आपण शोल्डर जॉईन करूया स्लीव्जला.
मी इकडे स्लीव्ज पण जॉईंट हे तयार करून घेतलेले आहेत, मध्य काढून घेतलेला आहे त्याचा. ही पुढची साईड आहे, हे मध्यापासूनच आपण जॉईन करून घेणार आहोत. हे बरोबर मध्यावर घ्यायचं, शोल्डरच्या मध्यावर आलं पाहिजे, म्हणजे जिथे शोल्डर जॉईन झालेले आहेत तो हा जो मध्य काढलेला आहे तो तिथे ठेवायचा आणि हे स्लीव जॉईन करून घ्यायची. आता इथून डबल शिलाई मारून घ्यायची. मध्यावरून लावल्यामुळे आपलं दोन्ही साईडला बरोबर आलेलं आहे. आता आपण परत हवं तर तुम्ही शोल्डर मोजू शकता. हे बरोबर जेवढे आपली रेडी ब्लाऊजची आहे तेवढीच आलेली आहे आणि नऊ इंच आपले स्लीव्ज होते तेवढे बरोबर नऊ इंच आलेले आहे. आता आपण इकडेही लावून एक शिलाई मारून घेऊया. अशी सरळ साईडने शिलाई मारून घ्यायची. बरोबर हे आलेलं आहे, इथेही जॉईंटला जॉईंट मिळालेला आहे. आता मी इकडच्या स्लीव्ज लावून एक शिलाई मारून घेते. हे पहा, आता मी दोन्ही साईडला एक एक शिलाई मारून घेतलेली आहे सरळ बाजूने. आता हे उलट करूया. आता ह्याच्यावर एक शिलाई मारून घेऊया साईडला, नंतर आपण फिटिंग करूया. इथे तुम्ही पाहू शकता अगदी कट टू कट शिलाई आलेली आहे. इकडे तिकडे खालीवर अजिबात झालेली नाही. इथे इथे आपण असं पहिल्यापासूनच व्यवस्थित केल करत आलो शिलाई की आपल्याला नंतर त्रास होत नाही. हे पहा, पाहू शकता तुम्ही एकदम फिनिशिंगमध्ये आपल्या काखेतली शिलाई येते एकसारखी. आता आपण कंबर मोजून घेऊया. तयार कंबर आपली ब्लाऊजची थर्टी थ्री आहे, तर ही जेवढी एक्स्ट्रा आहे ती मोजून घेऊया. इथे थर्टी थ्री आलं, एक दोन तीन चार पाच, सव्वा पाच इंच एक्स्ट्रा आहे, तर आपण सव्वा सव्वा इंच दोन्ही साईडला शिलाई मारणार आहोत, मार्किंग करणार आहोत अगोदर. इथला मुंडा पण आपण आठ इंच घेणार आहोत. जेवढा आपला ब्लाऊजचा आलेला आहे तेवढाच इथे घ्यायचा आहे, आठ इंच आणि इथे पाच इंच.
याही साईडला आपल्याला ब्लाऊजला पण मोजून बघायचं, इथून जेवढं आलेलं आहे तेवढंच ब्लाऊजला येतंय का ते पाहायचं. आता इथे सव्वा दहा इंच आलेलं आहे इकडे आय बटनच्या इकडे, आणि या साईडला पाहूया. हे शिलाई करायच्या आधीच आपण मोजून घ्यायचं. इथे दहा इंच आलेलं आहे आणि या साईडला सव्वा दहा इंच आलेलं आहे. आता इथे मी blouse पण घेते, हा मापाचा blouse आहे. हे पहा, इकडे बरोबर सव्वा दहा इंच आलेला आहे. याही साईडला आपण चेक करू. हे हुक हुकच्या साईडला आपल्याला दहा आलेलं होतं, इथे पाहू शकता बरोबर दहा आलेलं आहे, म्हणजे आपलं परफेक्ट फिटिंग झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण लाईन मारून शिलाई करून घेऊया. हे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावर बरोबर आपण आता लाईनी ओढूया. याच्यावर आपल्याला शिलाई मारायची आहे. आता आपण या लाईनवर शिलाई मारून घेऊया फिटिंगची आणि आतमध्ये दोन तीन शिलाई मारून घेणार आहोत. इथे मी मागे पुढे करून फिक्स करून घेतलेला आहे. याही साईडला तर याच प्रकारे मागे पुढे करून दोन्ही साईडला फिक्स करून नंतर आतल्या शिलाई मारायची. आता आपण आतमध्ये दोन शिलाई मारून घेऊया. पाव पाव इंचाचं अंतर सोडून दोन शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा किती व्यवस्थित finishing मध्ये शिलाई आलेल्या आहेत. काखेतही पाहू शकता तुम्ही, बरोबर एकावर एक शिलाई गेलेली आहे. इकडचीही पाहू शकता तुम्ही, बरोबर आपले शिलाया एकसारख्या झालेल्या आहेत. तुम्ही आता चेक पण करू शकता ब्लाऊजला शिलाई मारून झाल्यानंतर. हा मापाचा blouse आहे तो असा घ्यायचा आणि कमरेला कंबर लावून बघायची. हे पहा, कट टू कट आपलं दोन्ही साईडला आलेला आहे, पाहू शकता. कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाहीये. हातही आपण चेक करू शकतो. हे पहा, हातालाही आपल्या बरोबर कट टू कट शिलाई झालेली आहे.
इकडे आपले कटोरी पण साडेसहा इंच आलेला आहे. तयार पण कटोरी आपला साडेसहा इंचच होता, त्याच्यामुळे हाही कटोरी आपला व्यवस्थित साडेसहा इंचाचा आलेला आहे. पाहू शकता दोन्हीही आपले व्यवस्थित कटोरी सगळे परफेक्ट माप आलेला आहे. जसा blouse होता तसा पूर्ण तुम्हाला cutting पासून शिलाईपर्यंत व्यवस्थित समजावून सांगितलं आहे. काही जर समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी हात शिलाई आणि हुक आणि आरी करून घेते. हा पहा, आता आपला पूर्ण blouse finishing मध्ये कटोरी पण पाहू शकता किती finishing मध्ये बसलेले आहे. हा पूर्ण blouse शिलाईचा तुम्हाला कसा वाटला, cutting चा कसा वाटला तोही सांगा. हे पहा, मागची साईड पण तुम्ही पाहू शकता किती finishing मध्ये बसलेली आहे. गळा एकदम प्रॉपर गोल आलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.